त्यानंतर वेगवेगळे पोर्ट्स त्याच्यामध्ये असतात कनेक्शन देण्यासाठी. एक ड्राईव्ह असतो त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये एक पॉवर सप्लायचं बटन असतं, पॉवर सप्लाय. तर हे सगळं System Unitचे भाग आहेत. आणखी आपण त्याची जर माहिती घेतली तर आपल्या लक्षात येईल की याच्यामध्ये हे System Unit आहे मित्रांनो. या System Unitचे पार्ट कोणकोणते बघा. एक म्हणजे एक नंबरला आहे प्रोसेसर, दोन नंबरला आहे मेमरी. या CPU मधला हे सगळे भाग आहेत, त्याला म्हणतो आपण System Unit. Memory slot, त्यानंतर हे 3 नंबरचं मेमरीच्या बाजूलाच असतं, त्याला म्हणतो आपण मदरबोर्ड. कम्प्युटरचा मदरबोर्ड हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो. त्यानंतर यामध्ये असतं साऊंड कार्ड, साऊंड कार्ड म्हणतो आपण त्याला. त्यानंतर असतं व्हिडिओ कार्ड, त्यानंतर त्या कम्प्युटरचं मोडेम कार्ड, त्यानंतर त्याचं नेटवर्क कार्ड. 5 नंबरला असतात वेगवेगळे पोर्ट, त्याच्या पाठीमागे असतात, CPUच्या पाठीमागे वेगवेगळे पोर्ट असतात. त्याला आपण पाठीमागून कदाचित आपण USB board लावतो, USB port असतात वेगवेगळे 4-5, त्याच्यामध्ये आपण USB लावतो, माऊस लावतो, माऊसचं बटन, माऊसचं पोर्ट लावतो, अडॅप्टर लावतो. आणि त्यानंतरचं असतं ते म्हणजे पॉवर सप्लाय. आणि एक ड्राईव्ह असतो कम्प्युटरच्या समोरच्या, CPUच्या समोरच्या भागामध्ये, जिथं CD आपण टाकतो. काही काही आता नवीन CPU मध्ये हे जे पोर्ट असतात ते समोरून पण असतात, पाठीमागून पण असतात. यामध्ये वेगवेगळ्या पिना आपण लावू शकतो. मग ते याची पिन म्हणू आपण मराठीमध्ये, तर ते काय म्हणतो, कीबोर्डची पिन, माऊसची पिन, तुमच्या याचा स्लॉट आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो, CPU CD टाकू शकतो, वेगवेगळे पेनड्राईव्ह लावू शकतो, ते बाहेर सेव्ह करून घेऊ शकतो. त्याला म्हणतो आपण पोर्ट्स. आणि शेवटचं म्हणजे ज्याच्यावर तो सप्लाय चालतो, सप्लाय त्याला देता येतो, याला म्हणतो आपण पॉवर सप्लाय. तर बघा, हे System Unitचे भाग आहेत. एक म्हणजे प्रोसेसर, दुसरं म्हणजे मेमरी, तिसरं म्हणजे मदरबोर्ड, चौथं म्हणजे साऊंड कार्ड, त्यानंतर चौथ्या मजला व्हिडिओ कार्ड असतं, मोडेम कार्ड असतं, नेटवर्क कार्ड असतं, वेगवेगळे पोर्ट त्याच्यामध्ये असतात आणि नंतर त्याचा असतो महत्वाचा तो म्हणजे पॉवर सप्लाय. तर बघा मित्रांनो, हे आहेत System Unit चे वेगवेगळे भाग. थोडक्यामध्ये याची आकृती तुमच्या समोर वेगवेगळ्या नंबर देऊन तुमच्या समोर काढलेले आहे. हे आहेत, पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, तर हे आहे System Unit आणि त्याचे वेगवेगळे भाग. पुढे जाऊ आपण. त्यानंतर बघा, System Unit आणि वेगवेगळे भाग.